आज छत्रपती संभाजीनगर, बीड व जालना जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची बॅटिंग झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड व जालना जिल्ह्यात आज सोमवारी दुपारनंतर अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामध्ये करमाड येथे गारासह जोरदार पाऊस झाल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे आज सोमवारी आठवडी बाजार असल्याने अनेक व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी या बाजारामुळे मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागले. बाजारात विक्रीसाठी नेत असलेल्या टरबुजाचे तोडे वाचवण्यासाठी लहान मुले धडपड करताना दिसून आली. तसंच जालना जिल्ह्यातील अंबड व परिसरामध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंता वाढली आहे, कारण काही ठिकाणी गहू, हरभरा आणि ज्वारीची कापणी सुरू होती. बीड जिल्ह्यातही बीड शहर, गेवराई, नेकनूर व मांजरसुंबा परिसरात देखील अवकाळी पावसाने हजेरी लावली. बीड शहरातील नगर रोडवर असलेल्या एका पेट्रोल पंपाचे शेड जे आहे ते उडून गेल्यामुळे त्या ठिकाणी जे कर्मचारी होते त्यांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. यामुळे काही काळ वाहतूक व्यवस्थेला अडथळा निर्माण झाला होता. अचानक आलेल्या या पावसामुळे रस्त्यावरील साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांची धावपळ झाली. शेतीमालाचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवसामध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामुळे प्रशासनाकडून सतर्क राहण्याचे आवाहन सर्व जनतेला करण्यात येत आहे.
हो ना, त्यासाठी चालू आहे.